सो हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. अँड I hope की हा नवीन वर्ष तुम्हाला सुखाचा जात असेल. देव करो सुखाचा जाओ. सगळ्यांची संकटे देवाने दूर करावेत. तर फ्रेंड्स, मला एक सांगायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत पाहिल्यानंतर मग कमेंट्स करा. काही काही लोक काय करतात, व्हिडिओ म्हणजे अर्धवटच बघतात आणि त्यांना म्हणजे पुढचं काय खरं आहे, काय खोटं आहे, मी कशावर बोलतीये, म्हणजे काय बोलतीये हे त्यांना म्हणजे कळत नाही. पूर्ण बघितल्याशिवाय ते कळत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मगच कमेंट करून सांगा. अर्धा अर्ध बघता आणि मग असे तसे कमेंट्स करता, तर त्याच्यामुळे मला पण मग प्रतिउत्तर द्यावं लागतं त्या कमेंट्सला. अशी वेळ येऊ देऊ नका प्रतिउत्तर द्यायला. सो चला, मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर काल होती 9 तारीख, पिहूचा होता बड्डे, पांडुरंग सरांच्या मुलीचा होता बड्डे. मला असं वाटत होतं की सर बोलवतील बड्डेला म्हणून, इन्व्हाइट करतील त्यांच्या बड्डेला, पिहूच्या बड्डेला इन्व्हाइट करतील असं वाटलं होतं. बट इन्व्हाइट तर लांबच राहिलं, इन्व्हिटेशन लांबच राहिलं. सरांनी फोनसुद्धा नाही केला की असा असा पिहूचा बर्थडे आहे, तू ये या या टायमिंगला. तर तसं काहीच सरांनी सांगितलं नाही मला. तर या गोष्टीचं खूप वाईट वाटलं मला, खूप हर्ट झालं, खूप मनाला लागली ती गोष्ट की सरांनी बोलवलं नाही मला. बाकी सगळ्यांना बोलवलं होतं. मी बघितला सरांचा ब्लॉग, तर सगळेजण आले होते लांब लांबचे, इकडून तिकडून सगळे आले होते. सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्तपैकी. तर त्या त्या गोष्टीचं माझं काही वाद नाही आहे, बट सरांनी इन्व्हिटेशन दिलं नाही, इन्व्हाइट केलं नाही, बोलवलं नाही बड्डेला. पिहूचं 2 वर्षाचं बड्डे करतोय, तू ये म्हणून. इतर वेळेस सरांचा फोन येतो मला, त्यांचं काही काम असेल, शूट असेल, इमर्जन्सी शूट असेल, मी तिथे लगेचच अवेलेबल असते. तुम्हाला तर सांगितलं आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये. अशा फंक्शनला सर बोलवत नाही, तर त्याचं मला वाईट वाटलं. त्यांच्या घरच्या लोकांचं, इतरांचं जाऊ द्यात, पण मलाही सरांकडनं अपेक्षा नव्हती. ॲटलिस्ट सरांनी तरी इन्व्हिटेशन द्यायला पाहिजे होतं, इन्व्हाइट करायला पाहिजे होतं. मी काय जाणार नव्हते जरी इन्व्हाइट केलं असतं तरी, तर मी गेलेच नसते. बट एक होप्स होती, अपेक्षा होती की सरांचा एक फोन तरी येईल म्हणून, तर ते तर काहीच नाही.
मग असं का केलं सरांनी? मला फोन नाही केला, मला इन्व्हाइट नाही केलं, का केलं असं? मला याचं उत्तर माहिती नाही का केलं वगैरे. तर बहुतेक त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या वाईफनी सांगितलं असेल की नको तिला बोलवायला वगैरे, असं कुणीतरी पिन टोचवली असेल नक्कीच, काही ना काही कोण ना कोण कान भरलंच असेल, त्याच्यामुळे सरांनी बोलवलं नसणार आहे. कारण की सरांचा स्वभाव असा नाही आहे. गेल्या 6-7 वर्षापासून आम्ही काम करतो, तर ॲटलिस्ट सरांनी तरी त्याची जाणीव ठेवून बोलवायला पाहिजे होतं. 6-7 वर्ष मी सरांना साथ दिली आहे आणि प्रत्येक गोष्टीत मी पुढे उभा राहिलेली आहे. कुणी एवढी साथ दिली नाही तेवढी मी साथ दिलेली आहे. तर सरांनी हे विसरले कदाचित, बहुतेक हे विसरलेत वाटतं. असं नाही की मला बोलवायलाच पाहिजे होतं, मी खूप स्पेशल आहे है ना, मी मंत्री आहे, असं असं काहीच नव्हतं की मला तुम्ही बोलवायलाच पाहिजे होतं. मी हे नाही बोलत आहे, बट एक बाकीचा विषय जाऊ द्या, बट एक कलाकार है ना, एक कलाकाराच्या नात्याने तुम्ही मला इन्व्हिटेशन द्यायला पाहिजे होतं, इन्व्हाइट करायला पाहिजे होतं. फोन नाही तर नाही, एक मेसेज जरी केला असता की बाबा आज असा असा बर्थडे आहे, तू ये म्हणून, तर तेवढंच छान वाटलं असतं की बाबा त्यांनी त्यांच्या फंक्शनमध्ये आम्हाला इन्व्हॉल्व केलं. म्हणजे असं वाटलं असतं की कुठे ना कुठे चला सरांना जाणीव आहे, बट वाटत नाही तसं. कारण एवढी 5-6, 6-7 वर्ष सोबत काम करून सर असं वागतील मला वाटलं नव्हतं. का आणि का नाही बोलवलं त्याच्या मागचं कारण सरांनाच माहिती आहे. मला नाही माहिती की का नाही बोलवलं, का ते त्यांच्या घरचे बोलले का स्वतःहूनच सरांनी मुद्दामून केलं बोलवायचं नाही म्हणून, माहिती नाही मला. बट वाईट वाटलं मला. आणि सरांनी बघा मागे पण एक व्हिडिओ टाकला होता, मी म्हणलं जाऊ दे नको काय बोलायला, बट सरांनी इनडायरेक्टली असं बोलले त्याच्यामध्ये की रिया पूजावर जळतीये असं मला वाटतं. तर मला ही सरांकडून अपेक्षा नव्हती, म्हणून मी ते म्हणजे शॉकच झाले की सर असं कसं बोलू शकतात म्हणून, की मी पूजावर जळते. तर जळण्याचं काहीच संबंध नाही आहे. मी का जळू? जळायला पण रिझन पाहिजे, समोरची व्यक्ती पण तशी पाहिजे जळण्यासारखी. तर मी का जळू ना? जळण्यासारखं काही नाहीच आहे. मी का जळू? हे मी माझ्या व्हिडिओमध्ये पण बोलले की मी जळत वगैरे नाही आहे म्हणून. लोकांनी कमेंट्स पण भरपूर केल्या होत्या, ही जळत असेल, ही जळत असेल. कोण कोणावर जळतं ते खूप चांगल्या प्रकारे मला माहीत आहे. तर मला काही सांगायची गरज नाही आहे. आणि आता पण सांगते की मी कुणावर सुद्धा जळत नाही. आणि म्हणजे कसं सांगू तुम्हाला की मी जळत नाही म्हणून. जाऊ द्या, तो विषय वेगळा. विषय हा होता की सरांनी बोलवलं नाही, तर याचं मला खूप वाईट वाटलं. खूप म्हणजे खूप, मी एक्सप्लेन पण नाही करू शकत. आणि मी सरांना मेसेज पण केलता की सर तुम्ही असं का केलं म्हणून, मला इन्व्हाइट केलं नाही. तर सरांनी रिप्लाय नाही दिला. सो असू द्या, चला. मला हे बोलायचं नव्हतं पब्लिकवर, कारण की फोन तर नाही, मी मेसेज केला होता पण मेसेजचा रिप्लाय नाही केला सरांनी. मग फोन तर उचललाच नसता सरांनी. मग बहुतेक या व्हिडिओच्याद्वारे बघतील तरी की मला काय बोलायचं होतं ते. सो कदाचित सर पण हा व्हिडिओ बघून सर रिप्लाय देतील व्हिडिओवरच. तर मी पण वाट बघतीये की असं का केलं सरांनी, मला का इन्व्हाइट केलं नाही, मला हे जाणून घ्यायचं आहे. आणि मी ना रात्री 8 तारखेला 12 वाजता पिहूला विशसुद्धा केलं होतं. सरांना मी मेसेज पण टाकला होता, तिचा एक म्हणजे फोटो घेऊन आणि त्याच्यावर असं छान हॅपी बर्थडे वगैरे ना ते लिहून टाईप करून सरांना मी पाठवला होता हॅपी बर्थडे म्हणून. तर सरांनी ते पण नाही पाहिलं. बरोबर मी 12 वाजता विश केलं होतं, तर सरांनी त्याचा पण रिप्लाय नाही दिला. आणि मग बाकीचं बोलवायचं तर लांबचीच गोष्ट. फोनवर तर काय माझं बोलणं नाही झालं पिहूशी, समोरासमोर मी तिला विश नाही केलं. आता व्हिडिओमध्येच मी विश करते पिहूला. तर happy birthday Pihu, God bless you, stay happy always. आणि तुला भरभरून प्रेम, खूप गोड आहे पिहू. तर चला मी व्हिडिओमध्ये विश केलं तिला. सो छान बर्थडे झाला आणि खूप मस्त दिसत होती पिहू. मी पाहिला व्हिडिओ, तर भारी रेडी केलं होतं, सरांनीच केलं होतं रेडी तिला, तर मस्त रेडी केलं होतं. जर सरांचा व्हिडिओ आला तर समजायचं व्हिडिओ पाहिला आहे सरांनी.
तर बघूया सरांचा काय रिप्लाय येतोय ते. आणि बघा, मी सॉरी पण बोलले होते, नवीन वर्षाची आपण नवीन सुरुवात करू. मीच माघार घेतली होती. मी सॉरी पण बोलले होते, सगळ्यांना बोलले होते, सरांच्या वाईफला बोलले होते, सगळ्यांना मी सॉरी बोलले होते. तर बहुतेक अजून राग गेलेला नाही आहे वाटतं सरांचा किंवा त्यांच्या फॅमिलीचा राग अजून आहे वाटतं तसाच, त्याच्यामुळे मला इन्व्हाइट केलेलं नाही आहे. राग धरून स्वतःचंच नुकसान होतं, तर एवढा पण राग चांगला नाही आहे. बट आपापले थॉट्स, आपापले थिंकिंग असू द्या. चला, बाकी नाही काय बोलायचं मला, एवढंच बोलायचं होतं. आणि थंडी इकडे तर खूप आहे दौंडमध्ये, खूप म्हणजे खूप थंडी आहे. सकाळ सकाळ उठू पण वाटत नाही लवकर, बट तरी उठावं लागतं. तर आता तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावातून बघत आहे, गावाकडून बघत आहे ते माहिती नाही. तर मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून माझा हा व्हिडिओ बघताय, कुठल्या कुठल्या गावाला हा माझा व्हिडिओ पोचत आहे. तुम्ही त्या गावाचं नाव मला कमेंटमध्ये सांगा आणि मला नक्कीच सांगा की तुमच्याकडे थंडी आहे का नाही ते नक्कीच सांगा मला कमेंट करून. आमच्या इथे तर खूप थंडी आहे दौंडमध्ये, दौंड परिसरात. आणि मी जिथे राहते ना तिथे असं बॅक साईडला पूर्ण असं शेत आहे, शेती आहे. तर सकाळ सकाळ पूर्ण असं धुकं, इतकं थंड वारा सुटलेला असतो, इतकी थंडी वाजते काय सांगायचं तुम्हाला. तर आमच्या इथे तर खूप थंडी आहे, तुमच्या इथे पण आहे का नाही ते नक्कीच सांगा कमेंट करून. सो बोलताना काही चुकलं असेल तर I am sorry, specially Waghmare family, चुकून काही निघला असेल तर, नाहीतर पुन्हा मला बोलताल की ही अशी बोलली, ही तशी बोलली. तसं काहीच नाही, फक्त इन्व्हाइट नाही केलं म्हणून मी त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवला आहे. कारण 6-7 वर्ष एकत्र काम केले ना की 6-7 महिने, 6-7 वर्ष एकत्र काम केले, तर त्या नात्याने, एक कलाकारच्या नात्याने तुम्ही इन्व्हाइट करायला पाहिजे होतं. सो नाही केलं, it's okay. चला बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.